नमस्कार मंडळी, मी भारती भारतीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण बुंदी मिक्स गुलाबजामुन तयार करणार आहोत, तर बघत राहा भारतीस किचन. त्यासाठी मी प्रीमिक्स घेतलेले आहे, ते आपल्याला माहीतच आहे कशी तयार करतात, तरीही मी रेसिपी दाखवणार आहे. थोडे थोडे दूध टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे प्रीमिक्सचे डो लावून घेतलेले बघू शकता. याला आता पाच ते दहा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत, तोपर्यंत पाक आणि बेसन तयार करून घेणार आहोत. आता मोठे एक ग्लास भरून साखर घेतलेली आहे, तेवढेच आपण पाणी घेणार आहोत. एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि एक ग्लास ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाकला मस्त उकळी आलेली आहे, आपण विलायची टाकून घेऊया. आणि हा पाक एकदम असा तेलकट तेलकट राहतो, एक तारीख किंवा दोन तारीख नसतो. पाक मस्त तयार झालेला आहे, आपण गॅस बंद करणार आहोत आणि बुंदीचे पीठ ला तयार करणार आहोत. आता हे माझे घरचेच बेसन आहे, त्याचेच आपण बुंदी तयार करणार आहोत ना. मस्त डो लावून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे बेसन घेतलेले, बघू शकता. गोड बुंदी करणार आहोत म्हणून त्यासाठी आपण मस्त दोन चमचे तेल, तेल नाही तूप आहे सॉरी, बेकिंग सोडा टाकून घेऊया आणि थोडीशी चुटकीभर मीठ टाकूया, चिमूटभर म्हणतो ना आपण, त्या प्रकारे थोडीशी मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यात थोडे थोडे आपण पाणी टाकून डो लावणार आहोत. याचे लावून तयार करून घेतलेले बेसन पीठ बुंदीसाठी. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मी व्यवस्थित मिक्स करणार आहोत ना, एकदम नाही पाणी टाकणार. बुंदीची डो लावून घेतलेली आहे मी, थोडीशी आता फ्रूट कलर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुलाबजामुन मस्त आपण तयार करून घेतलेले आहे, ते छोटे छोटे तयार करून ते तळून घेऊया आपण मस्त मध्यम गॅसवर. गुलाबजामुन मस्त तळून घेतलेले आहे आपण. आता हे लगेच आपण पाक्यात सोडणार आहोत ना. अशा प्रकारे आपण झाऱ्याने ही गाळून घेऊया बुंदी, एकदम हलक्या हाताने, थोडे थोडे बेटर टाकून. बघू शकता का न करता बुंदी खाली पडत आहे, छान मस्त. बघू शकता किती छान आपली बुंदी तयार झालेली आहे. काही सेकंदातच तयार होती ही गरम तेलात, मस्त.
अशा प्रकारे मी सर्व बुंदी तळून घेतलेली. बघू शकता किती छान बुंदी झालेली आहे आपली, एकदम मस्त. पण दोन चमचे तूप वापरून पाक याच्यात थोडासा टाकणार आहोत. जेवढं बुंदी भिजेल तेवढे पाक आपण कढाईत सोडलेले आहे दोन चमचे. आणि काही हे टरबूजचे बीज किंवा वॉटरमेलनचे सीड म्हणू शकता. पाक काही टाकून घेतलेले आहे त्यातला गुलाबजामुनमधला. आणि बुंदी मस्त आपण फ्राय करून घेणार आहे एक पाच मिनिटासाठी. बुंदी ही फ्राय मस्त करून घेऊया आपण. एक पाच मिनटं आपण ही बुंदी पाक्यात मस्त शिजून घेतलेली आहे. बघू शकता किती छान पाक जिरले तेव्हा आपण गुलाबजामुन टाकून घेऊया याच्यात. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करत जा. ही फ्राय झालेली बघू शकता ओलसर. आता याच्यात गुलाबजामुन आपल्याला जेवढे लागले तेवढे टाकून घेऊया. बघू शकता किती छान.